चरित्राच्या संशयातून आणि पत्नी दुसऱ्या व्यक्तीसोबत राहत असल्याच्या रागातून पतीनं थेट पत्नीचा जीव घेतल्याची घटना समोर आली आहे. पुण्यातील वाडेबोल्हाई परिसरात ही हत्या घडली असून या प्रकरणाने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. मयत विवाहितेचे नाव आहे नम्रता शैलेंद्र व्हटकर, वय अवघं 19 वर्ष. तर या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपी पतीचं नाव आहे शैलेंद्र प्रकाश व्हटकर, वय 30, राहणार बकोरी. विशेष म्हणजे या हत्येप्रकरणी तक्रार दाखल करणारा व्यक्ती दुसरा कोणी नसून नम्रताचा प्रियकर शाहरुख दस्तगीर पठाण, वय 23 आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नम्रता शैलेंद्र यांचा विवाह साधारण 2 वर्षापूर्वी झाला होता. सुरुवातीला संसार सुरळीत चालू होता. मात्र 6 महिन्यापूर्वीच नम्रता एका खाजगी कंपनीमध्ये काम करत असताना तिची ओळख शाहरुख पठाण याच्याशी झाली. ओळखीचं रूपांतर पुढे जवळकीमध्ये झालं आणि दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. या नात्याची कुणकुण नम्रताचा पती शैलेंद्रांना लागली. त्यानंतर घरात सतत वाद, भांडण सुरू झाली. चरित्रावर संशय, सततचे टोमणे आणि तणाव यामुळे नम्रता मानसिकदृष्ट्या त्रस्त झाली होती. अखेर रोजच्या भांडणाने कंटाळून गेल्या 2 महिन्यापासून नम्रता पतीचं घर सोडून प्रियकर शाहरुख सोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. मात्र वेगळं राहत असलं तरी नम्रतेचे सोन्याचे दागिने पती शैलेंद्रकडेच होते. हे दागिने परत मिळवण्यासाठी नम्रताने अनेकदा संपर्क साधला होता. अखेर 22 जानेवारी रोजी नम्रताने पुन्हा पतीला फोन केला. त्यामुळे शैलेंद्रने दागिने परत आणण्याचा आमिष दाखवत तिला वाडेबोल्हाई परिसरात येण्यास सांगितलं. त्या दिवशी रात्री शाहरुख कामावरून घरी आल्यानंतर नम्रताने त्याला संपूर्ण माहिती दिली. त्यानंतर नम्रता, शाहरुख, त्यांचा मित्र हरीश हे तिघे रात्री 9:30च्या सुमारास वाडेबोल्हाई फाटा परिसरात पोहोचले. मात्र शैलेंद्रने नम्रताला जोगेश्वरी शाळेच्या मागील निर्जन ठिकाणी एकटीने येण्यास सांगितले. शाहरुख आणि हर्षला तिथे थांबून नम्रता एकटीच पतीला भेटायला गेली. काही मिनिटांनंतर अचानक नम्रताच्या किंचाळण्याचा आवाज आला. हे ऐकताच शाहरुख तिकडे धावत गेला. त्यावेळी त्याने जे दृश्य पाहिलं ते अंगावर काटा आणणारं होतं. शैलेंद्र आपला पत्नी नम्रताच्या गळ्यावर आणि चेहऱ्यावर चाकूनं सपासप वार करत होता. शाहरुखला पाहताच आरोपीने घटनास्थळाची चाकू आणि आपली दुचाकी टाकली आणि अंधाराचा फायदा घेत फरार झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या नम्रताला तातडीनं वाघोली येथील रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. अवघ्या 19 वर्षाच्या तरुणीचा अशा क्रूर पद्धतीनं झालेली मृत्यू सर्वांनाच हादरवणारा आहे. या घटनेनंतर लोणीकंद पोलिसांनी तात्काळ हालचाली सुरू करत तपासाची चक्र वेगाने फिरवली. काही तासातच आरोपी पती शैलेंद्र व्हटकर याला अटक करण्यात आली आहे. सध्या या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. चरित्राचा संशय, नात्यामधील दुरावा यामुळे एक व्यक्ती किती टोकाचं पाऊल घेऊ शकतो या घटनेतून समोर आला आहे. नम्रता ही शाहरुख सोबत लग्न झाल्यानंतर देखील आपल्या पतीला सोडून शाहरुख सोबत राहत होती. हाच राग कदाचित शैलेंद्रच्या डोक्यात गेला असावा. आपली बायको दुसऱ्या पुरुषासोबत राहते याच रागातून शैलेंद्रने नम्रताला निर्जन ठिकाणी बोलून तिची हत्या केली. पोलीस या प्रकरणामध्ये सर्व बाजूंनी तपास करत आहे. तर लव्ह इनच्या रिलेशनशिपबद्दल आपलं काही मत असेल तर ते आपल्या Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका.